नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव राजेंद्र निवृत्ती जाधव, राहणार कनेरवाडी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. तर मी नेरोचे हे सॉइल सेन्सर बसवलेलं आहे. तर माझ्याकडे द्राक्ष बागेचे 5 एकर क्षेत्र आहे. त्यामध्ये सोनाका, थॉम्सन तसेच क्रिम्सन अशा प्रकारच्या व्हरायटी आहे. तर हे मी थॉम्सन या व्हरायटीमध्ये इन्स्टॉलेशन केलेलं आहे. तर मित्रांनो, या वर्षीचा माझा असा अनुभव झाला की माझी ही गोळीबार छाटणी सप्टेंबर महिन्यामध्ये असते. तर या सप्टेंबर महिन्यामध्ये माझे फक्त 55 दिवसापर्यंत फक्त 2 पाण्याचे ॲप्लिकेशन गेलेले आहे, ज्यामुळे मला खतांची बचत झालेली आहे. म्हणजे व्यतिरिक्त माझा खर्च पण हा कमी झालेला आहे. त्यानंतर जे फायलोची जी टीम आहे, जर व्यतिरिक्त समजा काही प्रॉब्लेम आला तर आपण फायलोच्या टीमसोबत जेव्हा कॉन्टॅक्ट करतो तर यांची आपल्याला जलद गतीने हे सर्व्हिस हे प्रोव्हाइड करत असतात. तर असा माझा अनुभव आहे. जे पण नवीन शेतकरी असतील अशा शेतकऱ्यांनी नक्की या नेरोचे सॉइल सेन्सर आहे त्याचा वापर करून बघा. धन्यवाद.